नमस्कार, आपण सध्या आता फलटण फळ मार्केट व भाजी मार्केट येथे आहोत. तर आपल्यासोबत आहेत फळ येथील व्यापारी. तर दादा, आपलं नाव सांगा प्रथमतः.
रमेश जिवाजी साळवे.
साळवे साहेब, तर आता लोकसभा लागते, तर अनेक उमेदवार रिंगणामध्ये आहेत. तर तुम्हाला भारतीय जनता पार्टी असेल तर काय वाटतं तुम्हाला या भारतीय जनता पार्टी असेल यांच्याविषयी?
भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आम्ही, कारण की आता सध्याची जी पोझिशन आहे ती खूप गंभीर आणि वाईट आहे. त्यामुळं आता सध्या येणारा जो नेता असेल कुठलाही, तर दुसरा परका वेगळा वेगळा यावं.
तर मोदी सरकार म्हणते खूप आम्ही विकास केलेला आहे, तर
नाही नाही, काय विकास केला नाही. विकास करता करताच्या नावाखाली त्यांनी भ्रष्टाचार सगळा केलेला आहे.
सगळा भ्रष्टाचारच झालेला आहे. तर आणखी अनेक नेते सुद्धा त्यांच्याकडे गेलेले आहेत. तर ते नेते कशामुळे त्यांच्याकडे गेलेले आहेत भाजपमध्ये?
ते त्यांच्या स्वस्तासाठी गेले फक्त, म्हणजे स्वार्थासाठी गेले.
स्वतःच्या स्वार्थासाठी गेलेले आहेत.
ते बाबा त्याच्याकडनं सगळं काय चालले त्याच्या पाठीमागं, त्याच्यामुळे ते लोक पण त्यांचा बी हात धुवून गेल्यासाठी गेले.
काय वचनं दिली होती मोदी सरकारनं पाठीमागच्या 14 19
वचनं दिली होती की तुम्हाला गरिबांना गरीब राहून देणार नाही, की सगळ्यांना सामान्य करेल, सगळ्यांना पैसा पाहिजे, खोगल्या पायावरून कामधंदे हे ते विकास होईल, सगळ्याला कोण गरीब राहणार नाही. पण सगळेच गरीब झाले. आता अन्न खाण्याची मुश्किल व्हायला लागली माणसं.
अन्न खाण्याची मुश्किल आहे. कामधंदे कसे आहेत आता? व्यापार कसा चाललेला आहे?
कामा नाही ना, व्यापाराच्या लाईनला पण व्यापारी पण उपाशी मारायला लागलाय.
काय वचनपूर्ती केलेली आहे का मोदी सरकारने आता?
काही नाही, काय नाही.
लोकांचे खूप हाल होत आहेत.
खूप अडचणी झाल्या.
अडचणीत आहेत का?
अडचणीतच आहे. आणि आता कसं आपण पण काय बोलणार हो, हे आता पोझिशन तुम्ही डोळ्यांनी पाहताय, दुसरं काय नाही.
बरोबर आहे.
आम्ही बोलून नाही, तुम्हाला डोळ्यांनी पोझिशन.
काय विकासाची कामं अनेक केली म्हणतायत, पण आता काय
विकास तुम्हाला दिसतोय का रोडचा? बघा की आमचा विकास.
हां, रोडचा विकास पण नाही.
रोडचा विकासावर तुमच्या लक्षात असं की विकास किती आहे. आता इकडे बघा, इकडे कॅमेरा मारा.
हां
का पुढे जर गेला तर बाथरूमची सोय नाही ना, घाण गंदाईमध्ये रोगराई लागणार. तो विकास आहे का?
बरोबर. आता इथं मार्केटमध्ये पाहतोय आपण, इथं लोकांना बाथरूम आहे, शौचालय, सोय नाही लेडीजसाठी.
लेडीजची लघवीची सोय नाही.
आणि इथं घाणसुद्धा भरपूर आहे, स्वच्छतासुद्धा भरपूर व्यवस्थित ठेवली जात नाही.
खड्ड्याची व्यवस्था बघा तुम्ही.
रस्ते खड्डे आहेत.
काय ॲक्सिडेंट घडू शकतात, कोणाला ठेस लागून पडू शकतो, कोणी काही होऊ शकतो. त्याला काय विकास म्हणतात का?
बरोबर आहे. विकास तर नाहीच, पण आता तर जाहिरातीमध्ये भरपूर सांगता आम्ही विकास केला म्हणून.
आता सांगणार काय आहे? सांगणारे अनेक सांगतात हो. तुम्ही आता डोळ्याने पाहता ते तुम्हाला काय दिसत त्याच्यावर तुम्ही अनुभव लावा.
तर काय आता शासनाकडून आणि नेत्याकडून काय आपली अपेक्षा आहे?
नेत्यांनी फक्त आमचा जीव पण नीटनेटकं ठेवावा, लोकांची इच्छा पूर्ण करावं आणि नुसतं आपलं घरं भरून आहे यांनीच नेता यावं, दुसरं काय नाही.
साथी न्यूजशी आपण बोलल्याबद्दल आपले धन्यवाद, आभारी.
दादा नमस्ते, आपलं नाव सांगा.
चंद्रकांत आप्पा बोंडवे.
आता सध्या आपल्या मार्केटमध्ये आता तुम्ही केळी विक्री करता, तर काय कशी मार्केटमध्ये अवस्था आहे, काय कसं चाललं आहे मार्केट?
आता थंड आहे, आता उन्हाळा असल्यामुळं.
थंड आहे.
हां.
तर आता लोकसभा निवडणूक चालू आहे, तर कोण उमेदवार असावा असं वाटतं तुम्हाला?
ती सांगू शकत नाही, ती सांगू शकत नाही आम्ही का हो?
तर <laughs> मोदी सरकारने अनेक वचन दिली होती, तर ते वचनं पूर्ण केलेत का असं वाटतं का तुम्हाला?
हो. असं वाटतंय का तरी अजून काही नाहीच तर काय करायचं?
फलटणमध्ये काय विकास झाला असं वाटतं तुम्हाला?
काय नाही, काय नाही झालं.
काय त्यांना विकास केलेला नाही असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, तसलं नाही अजून काय.
काय अपेक्षा आहे तुम्हाला, काय कामं करायचं मोदी?
सुधारावे सगळे फलटण शहर.
फलटण शहर सुधारावं असं वाटतंय, पण काय आता कामं झाले का असं वाटत नाही त्याप्रमाणे जशी वचनं दिली होती.
काम चालूच नाहीत अजून, आता रोडचे ह्याचे चालू आहेत.
बरं.
बस एवढे.
पाठीमागं त्यांना जे वचनं दिली होती समजा 15 लाख वगैरे, ते काय ते झालेत का तुम्हाला वचन?
तसलं नाही, तसलं नाही. ते वाटतात की आपलं गाडवाल्यांना, फ्रूटवाल्यांना ते वाटतात की ती योजना चालू आहे.
हां हां बरं बरं, चालतंय. काय अजून राजकीय नेत्यांकडून आपल्या आपल्या अपेक्षा आहे?
बाकी काय नाही, काय नाही. हाही चांगला आहे माणूस.
ओके, साथीनिशी बोलल्याबद्दल आपले आभार आहे, धन्यवाद.
काय.
मावशी नमस्ते.
हा, नमस्ते.
तर आपण काय विक्री करता फलटणमध्ये?
आम्ही फळ विक्री करतो.
फळ विक्री करताय.
हा.
तर आता जी फलटणची अवस्था आहे कशी आहे मार्केटमध्ये, बरी आहे का कशी आहे?
नाही ना, सध्या लई डाऊन आहे.
वातावरण सध्या कमी आहे, डाऊन आहे.
लई डाऊन आहे, गिरायक लई कमी आहे, अजिबात बाजारात गिरायक नाही.
आता लोकसभा निवडणूक चालू आहे आणि प्रचार पण चालू आहे, काय वाटतं तुम्हाला कोण उमेदवार असावा?
आम्हाला रणजित नाईक निंबाळकरच असा.
रणजित असावा असं वाटतं.
हा.
भारतीय जनता पार्टीने पाठीमागच्या 19 असेल, 2014 असेल, अनेक वचनं दिली होती, तर ती वचनं पूर्ण झालीत का असं वाटतं का तुम्हाला?
हा, झाले ना आमचे पूर्ण.
सर्व वचनं पूर्ण झालेली आहेत.
हो, आमचा व्यवसाय फार पूर्ण बंद पडला होता, पण त्यांच्यामुळे आम्हाला त्यांनी मोदींनी कर्ज दिलं, आमचा व्यवसाय चांगला चालायला लागला.
हां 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 काय किती कर्ज दिले आपल्याला काय?
आमचा पहिल्यांदा आम्हाला दिले 10,000 दिले, 10,000 फेडले.
हां हां
परत आम्ही 20 दिले, परत 20 फेडले, परत आता 50 काढले.
हां. कोणत्या योजनेमधून पैसे भेटले होते आपल्याला?
आम्हाला नरे काय मोदी.
मोदी योजनेमधून.
हा.
तर आता काय वाटतं आपल्याला, कोणता उमेदवार असावेत? रणजितदादा असावेत असं वाटतं तुम्हाला?
हा.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. तर आता कसं फलटणमध्ये काय विकास व्हावा, कसं व्हावा, विकास व्हावा असं वाटतं तुम्हाला?
फलटणचे जरा काय बदल होय असं आम्हाला वाटतंय अंदाज.
काय काम अजून अपूर्ण आहेत, काय कामं व्हावेत असं वाटतं तुम्हाला?
हा, आम्हाला हे रस्ते, आम्हाला जरा गाडी लावायची व्यवस्था केली पाहिजे त्यांनी, खरं म्हणजे.
गाडी लावायची असते व्यवस्था नाही.
व्यवस्था केली पाहिजे.
हां हां. आणखीन फळ विक्रेता आहेत, त्यांची पण काय सुविधा व्हावी असं वाटतं तुम्हाला?
हा, तीच की सुधारणा झाली पाहिजे जरा आमची.
सर्व झाली पाहिजे.
हा.
ओके ताई, आपलं नाव सांगा एकदा.
उमा बाळू शिंदे.
ओके, साथीनिशी बोलल्याबद्दल आपले आभार आहे, धन्यवाद. काय आपलं?
नाशिक शेख.
काय आता वातावरण कसं आहे बाजारामध्ये?
काय चाललंय वातावरण.
आता मिरची वगैरे आपण सगळी विक्री करता इथं, मसाला विक्री करतात, तर कोण उमेदवार असावा असं वाटतं तुम्हाला फलटणमध्ये?
हा. उमेदवार चांगला पाहिजे.
चांगला उमेदवार, तुमचा गावचा विकास करणारा, फलटण सगळा विकास झाला करणारा पाहिजे.
विकास करणार पाहिजे. विकास करणार पाहिजे मग.
तर काय विकास कामं केली आहेत भारतीय जनता पार्टीनं? काय वचन दिलेली झालीत का पूर्ण? काय वाटतं तुम्हाला?
काय काय नाही अजून, काय नाही की काय नाही झालं आता, कुठं काय झालं तर.
काय नाही केले. काय इथं मार्केटमध्ये काय तुम्हाला सुविधा भेटत असं काय काय वाटतं?
अजून काय नाही. सुविधा काय नाही, कुठं काय काय नाही सुविधा, काय नाही आम्हाला, काही सुविधा मिळाणार काहीच नाही. सरकारचे पैसे नाही, काय नाही.
हां,
अपंग असो, अपंगाला पैसे पण आम्हाला काय मिळत नाही.
अपंगाला भेटत नाहीत पैसे, त्यामुळे खूप अवघड परिस्थिती तुमची.
काय नाही भेटत. काहीच नाही.
2019ला आणि 14ला वचनं दिली होती अनेक मोदी सरकारने, तर ते वचनं पूर्ण झालेत का?
हां हां. कुठं नाही झाली, काय नाही पूर्ण झाले. नुसतंच बाप काय पावडरचा, का बाप काय पावडरचा.
ऑर्डरचा बाप काय?
हां, नुसतं नारळ फोडलाय, चालू नाही ना काम कुठंच.
हां, कामं चालू नाहीत काय?
नुसतं नारळ चौकड पडल्या, ते नारळ चौकड पडल्यात नारळ, पण कामं काही चालू नाही ना.
बरोबर आहे, कामं पण झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला.
हां, कामं पण जर काय विकास व्हायला काय काम, सगळी कामं व्हायला पाहिजे. रोड चकाचक व्हायला पाहिजे, लाईट्या बिट्या चौकड जोरात सारखं पाणी बिणी यायला पाहिजे. नुसताच कॅन भरून चाललाय, पाणी 15 मिनिटं येते.
मोदी सरकार तर म्हणते आम्ही भरपूर विकास केला आहे,
काय केलं मग? काय नुसतं बाप काय पावडरचा, काय नाही.
म्हणते आम्ही भारत विकासाच्या पाठीवर ठेवला आहे,
कशाचा विकास? माणसं मारायला लागली, गरीब लोक मारतील माणसं.
म्हणताय आम्ही अमेरिकेच्या पुढं, अमेरिकेच्या बरोबर चाललो आहे.
आता कशाला आता आम्हाला जायला लागेल हाँगकाँग लंडनला हात घेऊन.
<laughs> तर अशी अवस्था आहे.
मग
तर कोणता उमेदवार असावा काय वाटतं तुम्हाला? <laughs> उमेदवार कोण असावा काय वाटतं तुम्हाला?
हा, उमेदवार चांगला पाहिजे, कामं करणारा पाहिजे, तगडा पाहिजे उमेदवार.
चांगला काम करणारा, तगडा पाहिजे.
हा, सगळ्या शब्दाला सगळं नुसतं फलटण सारी काम व्हायला पाहिजे, पटा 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 असला उमेदवार पाहिजे.
बरोबर आहे. बरं. साथी न्यूजशी बोलल्याबद्दल खूप खूप आभार आपले, धन्यवाद.
हा, सही कामं अशी करायला पाहिजे, लात लात मारत पाणी काढायला पाहिजे.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
असं आहे. बरोबर आहे.
हां, धन्यवाद दादा.